मतदानाचा हक्क बजावून परतणाऱ्या ऊसतोड मजुरांचा विसरवाडीजवळ अपघात, एकाचा उपचारादरम्यान मृत्यू तर 8 जण जखमी. मतदानाचा हक्क बजावून दुसऱ्या दिवशी ऊसतोड मजूर आपल्या उदरनिर्वाहासाठी गुजरात राज्यात कामाला जात असताना विसरवाडीजवळ 132 केव्ही विद्युत केंद्राच्या समोर महामार्गावर मालट्रकने मागून जोरदार धडक दिल्याने रिक्षातील ऊसतोड मजुरांचा अपघात झाला. या भीषण अपघातात एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर 8 मजूर जखमी झाले आहेत. साक्री तालुक्यातील घोडदे, डाबरी व बोरकीखडी येथील ऊसतोड मजूर हे आपल्या परिवारासह दिनांक 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने साक्री विधानसभा मतदारसंघात आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले असता मतदान आटोपून दुसऱ्या दिवशी गुजरात राज्यात कामासाठी निघाले असता चिंचपाडा रेल्वे स्थानक येथे जाण्यासाठी दहिवेलहून चिंचपाडा रेल्वे स्टेशनपर्यंत ॲपी रिक्षा क्रमांक GJ 15 YY 7307ला विसरवाडीजवळील 132 केव्ही विद्युत केंद्रासमोर महामार्गावर ॲपी रिक्षाला मागून भरधाव वेगात येणाऱ्या मालट्रक क्रमांक GJ 16 AU 9931 या वाहनाने जोरदार धडक दिल्यामुळे ऊसतोड मजुरांनी भरलेली ॲपी रिक्षा ही महामार्गाच्या डिव्हायडरला धडकल्याने हा अपघात झाला. या अपघातात रिक्षामधील 8 ते 9 ऊसतोड मजुरांसह एक बालक हा जखमी झाला तर रिक्षाचे पुढील व मागील भाग दाबला गेला. यात ॲपी रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. यावेळी सदर अपघाताची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज रुग्णवाहिकेला मिळाली असता या रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात 8 ते 9 ऊसतोड मजुरांना उपचारासाठी दाखल केले. या अपघातग्रस्तांवर वैद्यकीय अधिकारी व परिचारिका यांनी प्राथमिक उपचार करून अपघातग्रस्तांमध्ये 4 ऊसतोड मजूर गंभीर दुखापती झाल्यामुळे त्यांना तात्काळ 108 रुग्णवाहिकेतून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातात विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. या अपघाताची माहिती साक्री तालुक्यातील नातेवाईकांना मिळाली असता नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गर्दी केली.
काय नाव दादा तुमचं?
विशाल.
कसं झाला अपघात?
अरे दादा, ते मागून ठोकून दिले डायरेक्ट.
कोणी ठोकलं?
ट्रकवाल्याने.
हो का? किती लोक होते?
हा सांगता. 9 जण होते.
पॅसेंजर होते?
पॅसेंजर होते.
पॅसेंजर होते. कुठून कुठून जात होते तुम्ही? कुठे जात होते?
मी दहिवेलवरून आपलं चिंचपाडा जात होतो.
दहिवेलवरून चिंचपाडा.
हा.
हो.
किती लोकांना लागलं आहे?
4-5 जणांना लागले तसं.
हो का? 9 पॅसेंजर होते का?
हा.
9 पॅसेंजर होते.
हा.
लोकांना लागलंय?
8 लोकांना.
8 लोक. कुठले आहेत हे लोक सगळे?
बोडगी खडी.
तालुका?
आपला तालुका काय लागेल? साक्री.
साक्री.
साक्री तालुका.
हां, आणि कसा अपघात कशामुळे झाला? कशात होते हे?
ते रिक्षात.
हां, मग काय झालं?
ते ट्रकवाल्याने मागायची मारलं म्हणे त्याला.
हां.
ते पण मी पण नाही होतो तिथं रिक्षामध्ये.
हां. हां.
बसमध्ये होतो मी.
हां.
ते बस ओव्हरटेक केली ना, मग मी बघलं, मग तर या आता आमचे सगळं आहेत.
हां.
मग मी उतरून पाहिलं, मग माझ्या चाला बी होत आहे तिथं.
हां.
मग उकलून उकलून यामा टाका, ॲम्ब्युलन्समध्ये टाका.
हां.
मग ते आता या चार जणांना घेऊन गेले नंदुरबार.
हां.
आणि आपला इथं 2 काय 4 जण आहेत त्या पण.
आणि हे कुठे गेले होते? हे जे सगळे कुठं?
कोण ऊस तोडायला आपला मढी सुगरला.
मढीला. आणि तिथून परत येत होते का?
नाही, आता मतदानला गेले होते ते.
हां.
मतदान करायला.
हां, साक्रीला.
मग परत हां, साक्रीला. आणि मग परत जायचं होतं ते ऊस तोडायला. मग परत जावानंतर हे झालं ते.
दादा, कुठले आपण?
बोडकी कडशी.
हां, काय झालं? कुठं झालं
ते काय होणार माहितीच नाही दादा कुठं झालं.
ॲक्सिडेंट? कुठं झाला? हां, आणि तुम्ही कुठं आले होते?
मतदानला हे बोडकी कडी.
आणि मग तिथून
मढी जात होते.
किती लोकांना लागलं आहे?
बराच 10-15 लोकांना झाला.
आणि
बाकी 4-5 नंदुरबारला झाले.
मयत सुरेश गुलचंद गायकवाड वय 55 राहणार घोडदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातात जखमींची नावे: गंभीर जखमी मंगीबाई भावसिंग मालचे राहणार घोडदे, राजू बिंदा देसाई राहणार डाबरी, भावशा जयसिंग मालचे राहणार घोडदे. किरकोळ जखमी गुलाब शंकर कुवर राहणार डाबरी, प्रमिला रवींद्र मालचे राहणार बोरकीखडी, रवींद्र मालचे राहणार बोरकीखडी, रवींद्र वसंत मालचे राहणार बोरकीखडी, जय भावसिंग मालचे वय 7 वर्ष राहणार Ghodde. Bureau report, Navapur express news, Visarwadi.